लोकराज्य News 24, नवा शोध नवी बातमी.
दिनांक 15 मार्च 2024 रोजी पहाटे 3 वाजून 20 मिनिटांनी बिबवेवाडी आई माता मंदिराजवळ मोकळ्या मैदानात मोठ्या प्रमाणात गवताला आग लागल्याची वर्दी अग्निशमन दल नियंत्रण कक्षात मिळताच दलाकडून गंगाधाम, कोंढवा खुर्द आणि 2 वॉटर टँकर रवाना करण्यात आले होते. घटनास्थळी पोहोचताच जवानांनी पाहिले की सदर ठिकाणी मोकळ्या जागेत असलेल्या गॅरेजमधील गाड्यांना आग लागल्याचं निदर्शनास येताच जवानांनी आतमध्ये कोणी कामगार नसल्याची खात्री करत चारही बाजूंना पाण्याचा मारा करत सुमारे 30 मिनिटात आग आटोक्यात आणत कुलिंग ऑपरेशन सुरू केलं आणि आग पूर्ण विझवली. आगीमध्ये गॅरेजमधील एकूण 17 चारचाकी वाहने जळाली असून यामध्ये BMW, Mercedes, Range Rover, Skoda, Hyundai, Ford या कंपन्यांची वाहने दुरुस्तीकरिता आल्या असल्याचं समजलंय. तसेच सदर गॅरेजचं नाव हे मतीन कार केअर्स असं आहे. जखमी वा जीवितहानी नाही. या कामगिरीत अग्निशमन अधिकारी संजय रामटेके, कैलास शिंदे, तांडेल, मनीष बोंबले, महादेव मांगडे, फायरमन शैलेश गोरे, राजेश घडशी, निलेश वानखडे, वैभव राऊत, कुणाल खोडे, मंदार नलावडे यांनी सहभाग घेतला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.